भाजप ओबीसी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांनी समस्यांचा पाढाच त्यांच्यासमोर मांडला.
कधीकधी रात्री अपरात्री तेही अनियमितपणे पाणीपुरवठा, घंटागाडी येत नाही, वाढलेली झाडे, अस्वच्छता, दिवाबत्ती गुल, तुंबलेल्या ड्रेनेज लाईन, घाण दुर्गंधीचे साम्राज्य, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला असं एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती करत माजी सभागृह नेता भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या जनसंवादमध्ये शहरातील जनतेने स्मार्ट सिटीची लक्तरे वेशीवर टांगली, समस्यांचा पाढा वाचला. लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत महापालिकेच्या बेजबाबदार कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. प्रभाग क्रमांक तीन मधील दाळगे प्लॉट हनुमान मंदिरात सुरेश पाटील यांनी जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी जनसंवाद मोहीम घेतली. यावेळी नागरिकांसह महिलांनी समस्यांचा पाढा वाचला.
ಏನ್ ಕಚರಾ ಹಾಕ್ತಾರಲ್ರಿ, ಅದು ಕಚರಾ ಬಾಳ ಪ್ರಮಾಣ ವಾಡಾಶದ. ಮೊನ್ನೆ ತೆಗ್ದಾರ, ಮತ್ತ ಬಿ ಹಾಕ್ಲತ್ತಾರ. ಅದು ಆ ಜಾಗನ ನಮ್ಗೆ ಓಪನ್ ಜಿಮ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ. ಅಂದ್ರ ಕಚರಾ ಹಾಕಾದ್ ಬಿ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದ, ನಮ್ಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಯೋಗ ಮತ್ತ್ ಇತರೆ ಕೆಲ್ಸಗಳು ಮಾಡಕ್ನು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದ.
ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ. ನೀರಿಂದು ಇದ್ರದ್ದು ಸಹಕಾರ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀರಿ, ನಾವು ವರ್ಷನ ಹೇಳೇ ಹೇಳ್ತೇವ್. ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇವ ಮಷಿನ್, ಅಂಗವಿಕಲರಿಗೆ ಏನಾರ ಗಾಂಡೆ ಸೈಕಲ್ ಇದು ಇದು ಮಾಡ್ರಿ. ದಿನ ದಿನ ಝಾಡು ಹೊಡ್ಲಿಕ್ ಬರ್ಲಾ, ಕಚರ ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ, ಡಾಸ್ ಭಾಳ ಆಗ್ಯಾವ, ದೂರ ಹೊಡ್ಲಿಕ್ ಕಳ್ಸ್ರಿ. ಮತ್ ಏನಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ರೋಜ್ ಕಾಮಗಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಿಶಿಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಿಧಿ ಸಿಗ್ಲಿಕತ್ತದ, ಅದು ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ.
उजाड पडत नाही, अंधार आहे, तिकडं पाण्याची सोय नाही, कशाची सोय नाही, काहीच नाही आहे त्या मुळामध्ये. असं कोणी येत पण नाहीये, कचरा गाडी पण येत नाही, इकडूनच येते आत, इकडे आत येतच नाहीये.
आयुष्यमान विमेचं ते कार्ड काढून द्यायचं आहे आणि मला तेवढं मी नोकरी असल्याकारण माझी तब्येत बरोबर नसल्याकारण मी फिरू शकत नाही.
नाही, मी तर तिथं म्हणत आपलं तुम्हाला दिसत, पण इकडं पाणी नाही, इकडं पाणी नाहीये, बोरचं पाणीच नाही इकडं. तिकडलं बोर तिकडे घेतले आणि आमच्या इथली बोर काय ह्यांच्या घरापाशी मारतात ती बोर.
तर पाणी पहिलं कसं नियोजन, तर सकाळी सहाला पाणी येत होतं आणि नऊ दहाला पाणी जात होतं. पण आता पाण्याची वाट दहा वाजेपर्यंत बघावं लागतं आणि पाणी साडे अकरा आलं तर पहिला एक तास घाण येत आहे. नंतर पाणी भरायला वाजते दोन तीन वाजते. जर कुठं त्या दिवसाचं नियोजन असेल तर ते नियोजन होत नाही. तर हे नियोजन आपल्या सोलापूर महानगरपालिकेनं आपण करून घ्यावं.
भेटण्यासाठी काय शिबिर वगैरे घेता येईल का आपल्याला दाळगे प्लॉटमध्ये? केंद्राची योजना आहेत, राज्याच्या आहेत, महापालिकेच्या आहेत, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी लाभ होईल. हे पाणी हे तर किरकोळ आहे सगळं.
जे खरंच गरजवंत आहे त्यांच्यासाठी. बघा, त्यात खाली काय लक्ष घाला, साहेबाला ते बोलवा.
परंतु नंतर नंतर थोडं थोडं चालता येत नसेल तर मी मी तुमच्याकडे येऊन काही काम करायचा प्रयत्न केलो. आता दोन वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, म्हणून आपण जनसेवक, आपण काय मालक पिलक नाही आहे, आपण जनतेचं सेवक आहे. म्हणजे सेवक म्हणजे नोकरच आहे. त्याप्रमाणे आपण आमच्या माता बंधू भगिनीचं ऐकावं, जेणेकरून या महानगरपालिकेचं कारभार सध्या व्यवस्थित चालू नाही आहे. आपण बघतो घरोघरी झाडू मारायला येत नाहीत झाडूवाले, हे अनेक महिला माता बंधू भगिनीची तक्रार करत असतात. घंटागाडी घरोघरी आला पाहिजे, घरोघरी येत नाही. आपलं व्यवस्थित साफसफाई स्वच्छता करत नाही. ड्रेनेज लाईन भरलं तर ड्रेनेज लाईन बी साफ करू शकत नाहीत. अंतर्गत चेंबर भरले तर घरात पाणी शिरायला लागलं आहे. अशा हाल हाल बेहाल परिस्थिती या सोलापूर शहराचा असल्यामुळं मला आई जगदंबा माता गणपतीनं सुचवलं की बाबा तू फिरू शकत नसेल तर तुझ्या माता बंधू भगिनीकडे जा. जनसेवक हेच ईश्वर सेवा असल्यानं जनसेवा करण्यासाठी स्वतःहून आपल्या हनुमान मंदिरामध्ये जाऊन आपल्या माता बंधू भगिनींना बोलव.
यावेळी बिपिन पाटील, अर्चना कोकाटे, उर्मिला नागमोती, नागरबाई भोसले, ऐश्वर्या तुरेराव, कविता सौंडे, मंदाकिनी पवाडे, प्रभावती अंटत, सुजाता होटगी, राजश्री सिंदगी, संध्या काळे, नागव्वा टोपे, महादेवी पिरजाबा, रेश्मा गवते, श्रीदेवी मन्नुरेड्डी, दीपाली चव्हाण यांच्यासह महिला भगिनी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.